लातूरच्या शिक्षणाचा पॅटर्न जगभरात पोहोचला, पण त्या अगोदरपासून लातूरच्या राजकारणाचा पॅटर्न सगळ्यांना बऱ्यापैकी माहीत आहे. आता लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. काँग्रेस आणि भाजप यांच्यात मुख्य लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. कधी काळी लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. गेले काही वर्ष भाजप आपलं या ठिकाणी वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. किंबहुना त्यांच्या प्रयत्नाला यश देखील मिळालंय. महाराष्ट्राच्या राजकारणातील लातूर वगळता जवळजवळ सगळीकडचे उमेदवार हे निश्चित झाल्याचं चित्र स्पष्ट आहे. पण लातूरच्या बाबतीत मात्र दोन्ही पक्षाकडून कोणाचंच नाव डिक्लेअर केलं जात नाहीये आणि त्याबाबतचा सस्पेन्स कायम ठेवण्यात या दोन्ही पक्षांना चांगलं जमलेलं दिसतंय. त्यामुळे आपण बोलणार आहोत ते लातूरच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल. 2024च्या लोकसभेची कोणाला उमेदवारी मिळू शकते? निष्ठावंतांचं पारडं जड होणार आहे की पैशावाल्यांचं? असं मी म्हणत नाही, तर दबक्या आवाजात अशी लातूरकरांची कुजबूज सुरू आहे. लातूरची जनता सब कुछ जानती है मगर बोलती कुछ नहीं. असो, नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारापर्यंत शेअरही करा. आता सगळ्यात अगोदर लातूरच्या राजकारणाच्या इतिहासातील म्हणजेच 2019च्या लोकसभा निवडणुकीवर नजर टाकूयात. या 2019च्या निवडणुकीच्या रिंगणात भाजपचे सुधाकर तुकाराम शृंगारे तर काँग्रेसचे मच्छिंद्र कामत यांना या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. पण भाजपने काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या मतदारसंघात आपली बाजी मारली आणि तब्बल 2,89,111च्या मताधिक्याच्या फरकाने काँग्रेसचे जे मच्छिंद्र कामत आहेत त्यांचा पराभव सुधाकर शृंगारेंनी केला आणि सुधाकर शृंगारे विजयी झाले. तर आता बघूयात लातूरच्या लोकसभा मतदारसंघात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत. लातूर शहर, लातूर ग्रामीण, अहमदपूर, उदगीर, निलंगा आणि लोहा हे विधानसभा मतदारसंघ आहेत. त्याचबरोबर उदगीरचे आमदार जे आहेत, जे सध्या मंत्री आहेत ते संजय बनसोडे आणि अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांची ताकद थोडी अधिकची आहे. हे दोघं पण जे अजित पवार गटाचे आहेत. तर लोहा विधानसभा मतदारसंघात श्यामसुंदर शिंदे हे शेकापाचे नेते आहेत, तर निलंगा विधानसभा मतदारसंघात संभाजी पाटील निलंगेकर हे आहेत. आता काँग्रेस पक्षाकडे लातूर ग्रामीण आणि लातूर शहर या मतदारसंघात स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे दोन्ही सुपुत्र आमदार अमित विलासराव देशमुख आणि आमदार धीरज विलासराव देशमुख हे आहेत. आता थोडा जर विचार केला तर उर्वरित या चार मतदारसंघामध्ये भाजपची ताकद जास्त असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजप आपली बाजी मारणार असं बोललं जात आहे. पण या लोकसभेच्या निवडणुकीत खासदार कुणाचा होणार आणि कोण होणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. आता मागच्यानी काय केलं हा पाडा गिरवायचं नाही आणि ते गिरवणं गरजेचं नाही आणि कोणाला काय जमलं आणि कोणाला काय नाही जमलं हेही महत्त्वाचं नाही. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत इच्छुकांची यादी फार भली मोठी आहे.
तसं पाहिलं तर लातूर लोकसभा मतदारसंघ हा SC प्रवर्गासाठी राखीव आहे, त्यामुळे त्यातील काही ठळक चेहरे सध्या समोर येत आहेत. बघूयात ते ठळक चेहरे नेमके कोणते आहेत. तर भाजपकडून सध्याचे खासदार सुधाकर शृंगारे, अनिल गायकवाड, रमेश रोहिदास सोनवणे, सुधाकर भालेराव, विश्वजित गायकवाड, भाई नगराळे, तर अजित पवार गटाचे जे मंत्री आहेत ते आणि सध्या तथा पालकमंत्री असलेले संजय बनसोडे हे चर्चेत आहेत. आता मी सुरुवातीला म्हणालो होतो की या निवडणुकीत निष्ठावंतांचं पारडं जड होणार आहे की पैशावाल्यांचं. तसंच काहीसं चित्र सध्या तरी लातूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतंय. आता असं म्हणण्याचं कारण आहे की लातूरचा लोकसभा मतदारसंघ झाल्यापासून अजून तरी चर्मकार समाजाला संधी मिळालेली नाही. इच्छुक लोकांच्या यादीमध्ये नमूद केलेलं एक नाव सध्या चर्चेत या लोकसभेच्या मतदारसंघात आहे. जुन्या रेणापूर मतदारसंघातील लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या मतदारसंघातील आणि त्याचबरोबर लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे, विकासरत्न नामदार नितीनजी गडकरी, कार्यसम्राट नामदार देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते चंद्रशेखर बावनकुळे यांना दैवत मानणारा एक उच्च शिक्षित एकनिष्ठ कार्यकर्ता आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा पाईक रमेश रोहिदास सोनवणे यांचंही नाव सध्या खूप चर्चेत आहे. तसं पाहिलं तर त्यांची मागणी ही आत्ताची नाही, तर ही मागणी 2009 पासूनची आहे. त्यात त्यांना 2014ला यश मिळता मिळता शेवटच्या क्षणी त्यांची ही संधी हुकली होती आणि त्यांनी पक्षाच्या आदेशापेक्षा त्यांना खुर्ची मोठी नाही म्हणून त्यांनी ती संधी घेतली नाही असं रमेश शिंदे म्हणतात. तर आता त्यांचं नावही आता सध्या चर्चेत आहे. आता हा चेहरा नवीन आहे असं म्हणता येणार नाही, कारण रमेश सोनवणे हे जे 1989 पासून भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा एकनिष्ठ समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा अतिविश्वासू कार्यकर्ता म्हणून अशी पूर्ण रेणापूर मतदारसंघामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची ओळख आहे. प्रत्येक आंदोलनात सक्रिय सहभाग, विकास कामात अग्रेसर, शेतकऱ्यांच्या मदतीला धावणारे आणि गोरगरिबांच्या अडचणीला पडणारे आणि सहज उपलब्ध असणारी अशी त्यांची ओळख या मतदारसंघात आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या अनेक छोट्या मोठ्या पदावर एकनिष्ठ राहून पक्षवाढीसाठी कार्य केलं आहे आणि ते करतही आहेत. त्यात रेणापूर पंचायत समिती सभापती पदावर त्यांनी सुद्धा काम केले. ज्यावेळी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्यावर काळाने घाला घातला तेव्हा राज्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती. याच दरम्यान साहेबांचे सच्चे कार्यकर्ते म्हणून आणि गोपीनाथराव मुंडे यांची शिकवण घेऊन आजही ते आपलं काम जोमानं करत आहेत. याच मधल्या काळात त्यांची आमदार रमेश आप्पा कराड यांचा आधार त्यांना मिळाला आणि ते आपलं काम अजून पुन्हा जोमानं सुरुवात केली.
पण मित्रांनो, मूळ मुद्दा हा आहे की सध्या तिकिटाची जी रस्सीखेच सुरू आहे त्यात लातूरच्या बाबतीत दबक्या आवाजात जनता म्हणते की जो पैसा जास्त फेकेल त्याला तिकीट मिळणार. पण हे खरंच असेल तर मग मात्र विकासाच्या नावाचे 3 तेरा झाले म्हणून समजा. पण स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या मतदारसंघातील चर्मकार समाजातील अशा निष्ठावंत म्हणजेच रमेश रोहिदास सोनवणे यांच्यासारख्या एका सच्चा कार्यकर्त्याला, निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी मिळणार का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. जर पक्षानं संधी दिली तर नक्कीच लोकहिताचे आणि हक्काचे आणि सहज उपलब्ध होणारे लातूरचे खासदार हे लातूरकरांना मिळणं अपेक्षित आहे. तुम्हाला काय वाटतं, लातूरच्या लोकसभा सभेत कोण बाजी मारणार? चर्मकार समाजातील कार्यकर्त्याला संधी मिळणार का? निष्ठावंतांना त्यांच्या कामाची पावती मिळणार का, की पैसेवाल्यांची पुन्हा चलती बनणार? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा मुद्दा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.